तरुणांना माझी विनंती, पोरांनो, जीवनामध्ये सगळं करा, फक्त व्यसन करू नका. दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुम हो जाती है, अपने पलों का दाम खर्च के मुंह में मिट्टी आती है. व्यसन करू नका, स्वावलंबी बना, स्वतःच्या पायावर उभे राहा. तुम्ही दारू जर पेले तर कसं व्हायचं महाराज? आता सध्याचं वातावरण किती कडक आहे हो. प्रत्येक गावात 400-400 पोरं पडू नये, प्रत्येक गावात 400-400. महाराज मे महिना लागायची वेळ आली, पण कुठं अजून बँड बुक नाही, कुठं मंगल कार्यालय बुक नाही, सगळे लटकते रहे रे. एवढा मोठा डिफरन्स झालाय कळत नाहीये महाराज. 100 पोरं झाले, 60च पोरी नाही, 40च आहे. 60 पोरं आहे ना, करायचं काय पोरांनो? तुम्ही माझे मित्र आहात, तुम्ही माझे युट्यूब फ्रेंड आहात, फेसबुक फ्रेंड आहात. मी तुम्हाला नारदाच्या गादीवरून सांगतो, तुम्ही आता लग्नाची अपेक्षा करायची शक्यच नाही ना महाराज. आता होईल म्हणून काही गॅरंटी? भरत आपण पुण्यवान आहे, आपण या दुष्काळात सापडलो नाही सगळेजण. आपण जर काही या दुष्काळात सापडे तर फक्त कपडे चेंज झाले असते आपले, म्हणजे सफेद ऐवजी आपल्याला सगळ्या संन्यासच घ्यावा लागला तर लग्नच नाही ना महाराज. एवढा अवघड, एवढ्या ऑफर वाढल्या महाराज. बाबा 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 बाबा, पोरगी एक पट शायनी तर माय 1.5 पट शायनी. जे जा किती माया 1.5 पट. आता आम्हाला माहित आहे महाराज, मी असा एक महाराज आहे की माझ्या प्रारब्धात आतापर्यंत मी कुठंच कमी नाही पडलो महाराज. जे काम हातात घेतलं ते सक्सेसच झालं. असं कोणतंही काम मी घेतलं ना, आता हे आपल्याला करायचं, ज्ञानोबराय तुकोबरायच्या कृपेने ते परिपूर्ण झालं. पण एक काम माझ्याकडून अजून परिपूर्ण झालं नाही महाराज, ते म्हणजे दुसऱ्याची सोयरी. महाराज मी फॉर्च्युनर घेऊन गेलो, इनोव्हा घेऊन गेलो, जीप घेऊन गेलो, नुसता पोहे खाऊन आलो, अजून मला निरोप आला नाही हो. ठीक आहे, प्रत्येक जगातल्या बापाला असं वाटतं माझ्या पोरीचं कल्याण व्हावं. ठीक आहे, मलाही मुलगी आहे, मलाही असं वाटतं की माझ्या मुलीचं कल्याण झालं पाहिजे. पण तुम्ही व्यवहारिक लोक आहे. ज्या माणसाकडे 2 एकर जमीन आहे, पडला त्या ज्या माणसाकडे 2 एकर जमीन आहे त्या बापाने किती एकराची अपेक्षा करावं? तुम्ही व्यवहारामध्ये फिरणारे लोक आहे. ज्या माणसाकडे 2 एकर जमीन आहे त्यांना कमीत कमी 5 एकराची अपेक्षा करणं साहजिक आहे. त्यांना 10 एकराची अपेक्षा. अरे बाबा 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 बाबा, ज्याच्याकडे 2 एकर आहे त्याला नोकरीवाला पाहिजे, आणि 15 एकर जमीन आहे आणि पोरीची माय तर अशी आता राग येतो ना, दीडशानी म्हणजे मॅगी वेगळी शेतात देणार नाही, मग जमीन लागते कशाला? पोरं डिप्रेशन मध्ये चालले ना, मरतील ना पोरं. अहो सोयरीकच होय ना महाराजांच्यामुळं. माया हो बघा, तुमच्या पाया पडतो. मुलगा पाहत असताना, जवळ पाहत असताना पैसा नका पाहू बरं, जमीन नका पाहू, तो दिसतो कसा हेही पाहू नका, नोकरी पाहू नका. मुलगा फक्त तुमच्या मुलीला पाहत असताना निर्व्यसनी पहा, तुमच्या मुलीचा संसार सुखाचा झाल्याशिवाय राहणार नाही महाराज. 50-50 एकरा वाल्याला देसाल आणि तो जर खानदानी बेवडा, खानदानी बेवडा कळतो तुम्हाला बरोबर, म्हणजे तोही बेवडा, त्याचा बापही बेवडा, त्याची आजोबाही बेवडा, म्हणजे देशीच्या बाटलीतून ज्यांचा जन्म झाला त्यांना खानदानी बेवडा म्हणतात महाराज. अशा माणसाला असाल तर जीवनभर माणसाला रडावं लागतं. कठीण आहे. पोरं भांबवले महाराज. अहो हे भद्रा मारुती सुद्धा पायी चालले, पण कोणत्या देवाला बायको मागाव हे तर कळलं पाहिजे ना. आता तो बिचारा ब्रह्मचारी आणि हे पोर, अरे मागण्याबद्दल माझं काहीच दुमत नाही, पण ज्याला त्या क्षेत्रातलं ज्ञान आहे, तुम्हाला बायकोच मागायची तर भगवान श्रीकृष्णाला मागा ना, त्याची PhD झालेली त्याच्यामध्ये. हनुमंत कठीण ताळा झाला. म्हणून तरुण पोरांना माझी विनंती, पोरांनो एकत्रित या, देशाची धर्माची सेवा करा. उद्याचं भविष्य तुमच्या खांद्यावर आहे, उद्याची संप्रदायाची पताका तुमच्या खांद्यावर आहे. म्हणून तुम्ही जर एकत्रित राहिले तर उद्याचे दिवस माझ्या हिंदू धर्मासाठी आणि आपल्यासाठी खूप चांगले आहे. म्हणून तरुणांनी जीवनामध्ये व्यसन करू नका, देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा. अगदी नजर लागाव एवढा गोड कार्यक्रम तुम्ही सर्व म्हणजे खरं सांगू एकदम आनंद आहे. एवढे नामांकित कीर्तनकार एका सप्त्याला जमा करणे एवढं सोपं नाही महाराज. एक एक पखवाजा म्हणजे महाराष्ट्र आहे महाराज, बरोबर आहे का नाही? एक एक पखवाजा म्हणजे इंद्राचा पखवाजा अजून ऐकला नाही, फक्त प्रल्हाद तालधारी तरळगती तया चोद्धधारी या श्लोकामध्येच ऐकलाय भागवतामध्ये आपण. पण इंद्र कसा पखवाज वाजत असेल, मला तरी असं वाटतं ह्या दोघांचा पखवाज ऐकल्यानंतर यांच्या पुढे सुद्धा इंद्राचा ताल थोडा कच्चाच असेल, एवढे ताल महर्षी महाराज. वा वा वा. आमचं भरत आहे, आमचे विकास दादा आहे महाराज. हे संप्रदायाचं वजन आहे महाराज, हे संप्रदायाचं वैभव आहे, संप्रदायाचे कोहिनूर हिरे. तुम्ही कितीही जेवू घाला महाराज, एवढा पखवाज वाजल्यानंतर डबल परत तेवढाच जेवणार, बरोबर वाळून चालला महाराज. खूप सुंदर आहे. बरं, जेवढं वाजवणं गोड आहे त्याच्यापेक्षा 10 पट गोड स्वभाव आहे महाराज, बरोबर आहे का नाही? म्हणून हे संप्रदायाचं वैभव आहे महाराज आमचं. मी खरं सांगतो, एक पखवाजा तयार होण्यासाठी किती दिवस गेले महाराज? अरे 40 वर्षानंतर 2001 ला मी गळ्यामध्ये माळ घातलेली महाराज. किती? 2001 ला माळ घातली, तेव्हापासून आळंदीला गेलो तर आता 2024 ला समाज कुठंतरी पुरुषोत्तम महाराजाला ओळखायला लागला. एक वक्ता होण्यासाठी, एक कीर्तनकार तयार होण्यासाठी कमीत कमी 25 वर्ष घालावं लागतात महाराज. किती? 25 वर्षानंतर जर एखादा कीर्तनकार तयार होत असेल तर त्याच्या थोड्याशा चुकीमुळे तुम्ही त्याचं आयुष्य बर्बाद नका करू. आपले लोक आहे, सांभाळून घेत चला महाराज. एक गायक तयार होण्यासाठी 20-20, 25-25 वर्ष जातात ना. अहो 12-12 वर्ष प्रॅक्टिस केली या लोकांनी महाराज, तेव्हा कुठं आता तुळशीराम महाराज लोकांना माहित व्हायला लागले. आता कुठं 2024 ला किशोर महाराज दिवटे माहित व्हायला लागले. आमचं गणेश दादा आहे, आमचे संतोष दादा आहे. किती वर्ष अध्ययन केलं. म्हणून हे संप्रदायाचं काय आहे महाराज, वैभव आहे. या झाडाच्या फांद्या आहे महाराज. काय आहे? आमच्या संप्रदायाच्या फांद्या आहे. एका गावात एवढे कलाकार बहुतांशी येत नाहीये, पण तुम्ही सगळे रसिक आहात. काय आहात? रसिक आहात. गायका वादकाविषयी तुमच्या अंतकरणामध्ये प्रेम आहे, म्हणून हा गायक वादकांचा सर्व कुंभमेळा तुम्ही एकत्रित गोळा केला, म्हणून सर्व ग्रामस्थाला.